नमस्कार, loksatta live मध्ये आपले स्वागत आहे. सध्या अभिनेत्री Priyanka Chopra हिंदी चित्रपटसृष्टीपेक्षा हॉलिवूडमध्ये जास्त सक्रिय दिसते. नुकतीच प्रियांका चोप्राने the view या चॅट शोमध्ये हजेरी लावली होती. त्यावेळी तिने विविध मुद्द्यांवर चर्चा केली. यामधीलच एक मुद्दा होता तो म्हणजे बॉडी शेमिंगचा. यावेळी प्रियांकाला एक प्रश्न विचारण्यात आला की तुझे नाक खरे आहे का? त्यावर प्रियांकाने एक किस्सा शेअर केला आणि त्यामध्ये ती असे म्हणाली की स्त्रियांच्या दिसण्यावरून अनेक अंदाज बांधले जातात. माझे नाक खरे आहे आणि मला त्याबद्दल काहीच लाज वाटत नाही. मला माझे शरीर आहे तसेच मिरवायला आवडते, असे म्हणताना प्रियांकाने नाताळ, होळी आणि दिवाळी या सणांची उदाहरणं देत तिचे म्हणणे पटवून दिले. त्यामुळे प्रियांकाच्या या उत्तरामुळे आता ती तिच्या समोर येणाऱ्या सर्वच प्रश्नांची ठाम उत्तरं देण्यासाठी सुद्धा ओळखली जाऊ लागली आहे, असे म्हणणे वावगे ठरणार नाहीये. दरम्यान ही Desi Girl लवकरच बेवॉच या आगामी चित्रपटाद्वारे प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झाली आहे. प्रियांकाचा हा पहिला हॉलिवूडपट ठरणार आहे. त्यामुळे या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांमध्येही कमालीची उत्सुकता पाहायला मिळते आहे. प्रियांका चोप्राच्या आगामी चित्रपटांबद्दलच्या अधिक माहितीसाठी आणि तिच्या आगामी चित्रपटांची माहिती जाणून घेण्यासाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.